पाणी देऊ तुला?
हाय, नमस्कार. मला ताई जरा या ना, सगळ्यांनी या खायला. काय खातात आहे ते? येस की दादा समोसे खाते या. मच्छिंद्र दादा या तुम्ही पण. लय ताई लय खाऊ नका हो, तब्येत सुटेल गो ताई. जाऊ द्या, काय व्हायचं होईल. <laughs> गजानन दादा जेवण करते का तायडे? तू आम्हाला बोलविले नाही. या की सगळ्यांनी, सगळ्यांनी या. हाय ताई जे, धन्यवाद धन्यवाद. सगळ्यांनी या. एवढा समोसा आवडतो. हा, समोसावाला इथे येतो दररोज, दररोज येतो पाच वाजता. अं, <laughs> मच्छिंद्र दादा कोण आहे? संजीवनी ताई या. संदीप दादा काय झालं? संदीप दादा काय झालं? तुम्ही पण या संदीप दादा. बाकी आहेत का समोसे आमच्यासाठी दाखवा. अहो मागवूया आपण गजानन दादा, नो प्रॉब्लेम, नो टेन्शन. मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. संदीप दादा तुम्ही पण या समोसे खायला. टेन्शन घेऊ नका, आपण डमी लोका समोरची गाडी टाकू नये. हो काय? नमस्कार. हाय गजानन दादा नमस्कार. तुमचा मोबाईल डाटा संपत नाही का? नाही ना, संपत नाही. तसं मारते डाटा, पैसे पण तसे जातात माहिती आहे का? सातशे आणि आठशे रुपये महिन्याला रिचार्ज करते मी, बरं का? आणि कुणाचं कशाला बोलून घ्यायचं? पिलू धर, पिलू धर आकर.
जैसे
हा, का बाबा. संदीप भाऊ नमस्कार. Like done, thank you. संजीवन ताई नमस्कार. लय दिवसांनी भेट झाली तुमची. संजीवन ताई नमस्कार. आहेत का? हो गजानन दादा नम आजकाल तुझं कुठे राहतोस काय? नमस्ते. सगळ्यांनी या समोसा खायला, सगळ्यांनी या. नमस्कार सर्वांना. मंत्रीपद काढून घेतला, समोसे एकटे एकटे खाता. संदीप निलेश दादा गप बसा की, खाते वेळ तरी. हा कैसे बाप मस्त मच्छी दादा. आजी ए गप कर काय, वरती बघ, वरती वरती. <laughs> चटणी कुठे आहे? बिना चटणीचं खायचं. बापरे, महिना आठशे रुपये, आमचं बरं आहे सातशे रुपये तीन महिने. मग शे सगळ्याच गोष्टी पाहिजेत नसतं गजानन दादा, सांगा मला. सुभाष दादा हाय, ओके. मी आलो वडापाव खाऊन. निलेश दादा काही खरं नाही, खूप लवकर जेवण नाही हो सुभाष दादा. समोसे खाले या सुभाष दादा या. निलेश दादा खूप दिवसांनी भेट झाली, नमस्कार. Good evening Mayuri, good evening Rahul. मी खाल्ला वडापाव हा ना. मग तुम्ही सगळे गपचूप गपचूप खाता, मी दाखवून दाखवून खाते ना तुमच्या समोर. अगं अहो हो ग, काय म्हणते काकू? हम्म. भूक लागली की काय? हा ना, भूक लागली. आणि जेवणाला काय टाइम नसतो. गप ग पोरी. सागर दादा मयुरी हा बोला, काय म्हणताय? डमीचा कार्यकर्ता आहे चॅनलवर आणि आज जसे काय भेटले तुझ तुम्ही. <laughs> हो काय, उशीर झाला जेवायला. हो मी इथेच आहे संजीवनी ग, पण काय करू टाईम भेटत नाही, ऑफिस कामे असते. घरी बनवला समोसा. नाही दादा इथे येतात बरं का, समोसावाला इथे येतो. देऊ तुला? देऊ? धर, दे म्हणायचं, दे, धर, दे असं म्हणायचं, दे. हम्म. नमस्कार. जेवण नाही केलं का आज? नाही ना केलं. कैलास मयुरी या लातूरमध्ये पार्टी पार्टी आधी आहे. मी एक शिक्षक आहे, मला काही जमत नाही. ओके.
कैलास दादांचा बड्डे आहे आज बरं का. संतोष दादा हाय. एकट्या एकट्या खाता नाही हो राहुल दादा, या सगळ्यांनी बोलवलंय. प्रकाश दादा या सगळ्यांनी. निलेश दादा काय झालं? आई तू एकटी एकटी जेवण करायला आम्हाला नाही बोलवत, सगळ्यांना बोलवत आहे बरं का. मच्छिंद्र दादा एकटी घेऊन फिरणारी सं लावणारी म्हातारी बोल. <laughs> तसं मॅडम जय भीम. अं, विचारू चुकीची झाली, बोलणार नाही. धर ना. नमस्कार, कुठून आहेस? रत्नागिरीहून. लाईक केलं, धन्यवाद. कैलासगिरी दादू नमस्कार. बरं बरं, पुढच्या वेळी नक्की येऊ. पहिलं मुख्यमंत्री होतो पण आता काय करतो झालो. कैलासगिरी सर, मी उदगीरचा आहे. पार्टी कोणत्या हॉटेलमध्ये आहे तेवढं सांगा. संजू दादू दाम धोका. संदीप दादा नमस्ते. पाऊस आहे का? पाऊस नाही इकडं, ऊन आहे, ऊन ऊन पडले कडक ऊन. तुम्ही एवढेच जण आहेत का लाईव्हला? हा, चारच लाईक झाले, चारच चारच लाईक आहेत. ओके मयुरीताई बाय, भेटू नंतर. संजीवनी ताई तुला पण बाय, नंतर भेटू. कैलास दादू हॅपी बर्थडे. रत्नागिरीमध्ये कुठून बोलतेस तू? रत्नागिरीमधून. बाय ताई, ओके बाय. हां.
मुंग्या पण गेल्या.
हं?
मुंग्या पण गेल्या.
जाऊ दे.
बटाटा दे, बटाटा खायले.
ठेव. मी Rambhau America return, America return. हो का बाबासाहेब, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल दादा. दीपक काय खाता मॅडम? विष्णू दादा समोसा. तिकडे पाऊस आहे का? नाही अनिल दादा, पाऊस नाही आहे. हाय नमस्कार. कुठून आणू? बाकीच्या ना मरू जाऊ द्या. हो का? मी तर घरातून आहे बाबा. बाय बाय सर्वांना. हॅलो दीदी, हॅलो.
शंभू पाणी दे थोडा. मयुरीताई रात्रीचं जेवण आत्ताच करून घ्या. नाही हो मच्छिंद्र दादा. आम्ही सातारकर. हो का अनिल दादा? अरे जवळ आहात सातारकर, खूप जवळ आहात तुम्ही, बरं का? श्रावणी तुम्ही कुठून बोलता? तुम्हाला कुठे इथे श्रावणी दिसली? श्रावणी नाही, संजीवनी आहे श्रावणी. गप ना पिलू, संभव दप्तर बघ तुझं. पिलू काय करते इकडे ये. <laughs> दीपक दादा मी रात्री येणार नाही, लाईव्ह मॅच आहे आज. गब्बासा निलेश दादा बोलणार नाही, नाही तर खरोखर मुख्यमंत्रीपद काढून घेईन तुमचा. साताऱ्याला कधी येणार आहे का? साताऱ्यावरून जातो आम्ही पुण्याला, पुण्यावरून येतो साताऱ्यावरून. कोयना, पाटण, उमरज माहिती आहे का? जवळ आहे सातारा आम्हाला इथून. सातारचे कंदी पेढे, <laughs> सातारचे कंदी पेढे. संभवा इकडे ये, इकडे ये. हे ठेवा, हा ग्लास माठावर ठेव. चहा सावकाश हा, थंड होऊ दे आधी, मग उतर. हाय कोकण कन्या, हाय चेतन दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता तुमचा? काय सातारचे आहात का तुम्ही? नाही. समोसा संपला, वाट हॉटेल बंद. हॉटेलमध्ये येतं आणलंच नाही ना, इथे येतात घेऊन समोसा मला घेऊन येतो इथं. आणि संभव सकाळी जेवण करून जात नाही. एस पी काय करत आहे? काय ना दादा. नमस्कार ताई, नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार दादा. निलेश दादा इथे येतो समोसावाला. मग हॉटेलमध्ये जायची गरजच नाही. मी चहा पित आहे नाही, मी चहा पित नाही. हो का? बरं, चांगली गोष्ट आहे. साखरची बचत, साखर बचत. नवीन लाईव्हला कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, अरे सब करा, सगळ्यांनी सपोर्ट करा. कुठून बोलत आहे? रत्नागिरीवरून.
थांब ग सम जना नको जाऊ, तू गेली की मला लाईव्हला भाऊ वाटतंय, भ्या वाटतंय. हो काय? सो तुमचा समोसा संपला म्हणलो. हो काय? परत कधी येणार आहे सांगा आणि हो. अनिल दादा, ताई तुझा चेहरा काळा दिसतोय. हो का? काय करतो तुम्ही? काय ना दादा, बोला ना. आता शाळेतून घेऊन आले, काय होणार आहे सांगा? दोन मुलाच्या आई म्हटल्यावर काय होणार? तुम्ही फारच कॉमेडी छान बोलता. हो का? दोन मुलांची आई आणि आता चेहरा काळा पडला आणि गोरा झाला. काय करायचंय सांगा बरं आता? अर्धी लाकडं गेली आपली स्मशानात. <laughs> आता काय है की नाही? संपलं आपलं. नाही ना, पाऊस पाणी नाही, ऊन आहे कडक. अं, काम चालू आहे का शेतात? नाही ना दादा, शेतात नाही काम, घरी आहे. फिल्टर लावा की मग. कशाला फिल्टर लावायला पाहिजे? फिल्टरने काय, ओरिजिनल चेहरा सोडायचा, फिल्टरने कशाला घ्यायचं? काय देऊ तुला आता? हे खायचं काय? हा, आता हे खायचं? समोसा खाऊन नाही पोट भरला? हो, शांत बस. फेरम लवली, फेरम लवली कशाला? आवाज येत नाही. हो, येतोय आवाज. फिल्टर कशाला पाहिजे? ओरिजिनल चेहरा, फिल्टर कशाला? अरे चेहरा तर लय भारी आहे माझा, फिल्टर लावायची गरज काय आहे? हॉटेल परत चालू झालं. <laughs> आता पिल्लूचं हॉटेल चालू झाला, पिल्लूचा. <laughs> अरे दुसऱ्यांच्या चेहऱ्यासारखं तर नाही, असे खड्डे बिड्डे हे ते. माझा चेहरा तर एवढा भारी आहे, तर माझं नाव पण ठेवलं नाही आतापर्यंत कोणी. पापा की परी. <laughs> हा, पापा की परी. ओके. अरे बघा मागते कशी, बघितलं? गरम आहे तरी मागते, थंड होऊन तरी देते.
आपला स्वभाव आणि आपण खूप छान आहात. Thank you Anil दादा, सुंदर आहे. राग आला का ताई? आला असेल तर सांगा मला, जा तर जातो ग मग. राग यायचं गरज कशाला? चेहरा काळा नाहीच आहे, मला माहिती आहे. आता उन्हातून तानातून आल्यावर काय करणार आहे? गावा ठिकाणी काय होतं, चार दिवस गावाला गेला तरी माणूस काळा होतो. आम्ही दोन वर्ष गावी राहतोय, दोन वर्ष गावी आहे, मग काय करणार? माणूस चार दिवस गावाला गेला तर नुसतं काळा डांबरासारखा होऊन येतोय. आम्ही दोन वर्ष गावी आहे, दोन वर्ष. उलट त्यापेक्षा आम्ही किती पटीने तरी चांगले आहोत. लोक मुंबई पुण्याला राहून पण काळी आहेत डांबऱ्यासारखं. <laughs> हाय रोहित. तुम्ही तुम्ही नाही हो ताई. चहा बिस्किटचा हॉटेल चालू झाला आता. <laughs> हो, चहा बिस्किट आणि चहा बटरचा. <laughs> सगळ्यांनी मराठीत कमेंट करा रे. दादा मराठी कमेंट करा. ओमकार, ओमकार दादा, ओमकार दादा प्लीज मराठीमध्ये कमेंट करा. ओमकार दादा, सागर दादा हाय ताई, हाय सागर दादा नमस्कार. या सगळ्यांनी. पिलूचं चहा चाललंय पण तुम्ही या चहा बटर खायला. हा हा चहा चहा चहा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हो तर एक खाली आता कमेंट करा रे, कमेंट दिसत नाहीये कोणाचीच कमेंट दिसत नाही मला.